नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि मी आणि प्रतीक निघालोय आमच्या गावच्या घरी. सगळ्यात आधी गावी न्यायला खाऊ घेतला, त्यानंतर बालदिगंबराचं दर्शन घेतलं आणि शेजारीच असलेल्या शंकराच्या मंदिरात सुद्धा आम्ही दोघांनीही दर्शन घेतलं. तिथून आम्ही पोहोचलो आमच्या गावी. पण घरी जाण्याआधी आम्ही आमच्या गावच्या देवीचं म्हणजेच गारू देवीचं दर्शन घेतलं आणि इथे मी देवीची ओटी सुद्धा भरली. मग प्रतीकने देवीसाठी आणलेले हार देवीला अर्पण केले आणि दर्शन घेऊन आम्ही पोहोचलो आमच्या गावच्या घरी. आज संडे होता, त्यामुळे नॉनव्हेजचा बेत होता. माझं आधीच रशाचं चिकन बनवून झालं होतं आणि आता मी इथे वेळून चिकन करते, म्हणजेच सुकं चिकन करतेय आणि नेहमीप्रमाणे विराज मला मदत करतोय. जेवण बनवून झाल्यानंतर सगळ्यांनी पोटभर जेवण केलं, मस्त दुपारची झोप घेतली आणि संध्याकाळी आम्ही पुन्हा घरी यायला निघालो. वाटेत मला ताडगोळे दिसले, त्यामुळे थांबून आम्ही ताडगोळे घेतले आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.